की मुलं खूप ऑनलाईनच्या ह्याच्यात जातात, प्रॉडक्ट चांगली असतात, प्राइस कम्पॅरिझनही असतं, पण त्याच्या पुढे जेव्हा सर्व्हिसची वेळ येते तेव्हा खूप मोठा फटका किमान आमच्या इलेक्ट्रॉनिक्स बिझनेसमध्ये तरी बसतो, जेव्हा त्या प्रॉडक्ट.
यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे. उदात्त हेतू पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.
नमस्कार. उद्योगवाटा या कार्यक्रमामध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर मॅडम, सगळ्यात पहिल्यांदा असं सांगा की या व्यवसायाची सुरुवात कशी झाली?
व्यवसायाची सुरुवात साधारण 1988 सालाच्या दरम्यान माझ्या सासऱ्यांनी केली सुरुवात. सुरुवातीला रेडिओ आणि ब्लॅक अँड व्हाईट TV हे माझे सासरे विकत होते. त्याच्यानंतरच्या काळात म्हणजे साधारण 95 सालापासून माझे मिस्टर हा व्यवसाय बघतात आणि 98 साली आमचं लग्न झाल्यानंतर मी मिस्टरांना जॉईन झाले आणि माझ्या नावाने एक सेपरेट फर्म सुरू होऊन एक स्वतंत्र व्यवसाय माझा म्हणून, म्हणजे मिस्टरांचा व्यवसाय आजही चालू आहे आणि माझा म्हणून एक स्वतंत्र व्यवसाय आणखीन एक सुरू झाला त्यांच्या बरोबरीने. माझा स्वतःचा व्यवसाय सुरू होण्यापाठीमागे माझे सासू सासरे आणि माझे मिस्टर यांचं खूप मोठं पाठबळ आहे की लग्नापूर्वीच त्यांनी म्हणजे हे केलं होतं की नोकरी करत होते मी तेव्हा, तर बाहेर नाही नोकरी करायची, जे काही तुला करायचं आहे ते तुझं तू काहीतरी सुरू कर, म्हणजे आयदर आमच्या बरोबरीने कर किंवा तुझं म्हणून वेगळं सुरू कर. सो ती सासऱ्यांचं आणि सासूबाईंचं ह्याच्यात खूप मोठं म्हणजे पहिला सपोर्ट त्यांचा होता की मी ह्या फील्डमध्ये यावं आणि मिस्टरांच्या बरोबरीने काम करावं असं.
आपल्या ज्या परंपरा आणि घरातले संस्कार असतात, या संस्कारामध्ये किंवा भारताची म्हणून जी काही संस्कृती आहे, तर या संस्कृतीमध्ये मॅनेजमेंटचा काही फंडा आहे असं आपल्याला वाटतं का? किंवा ज्या पद्धतीने तुम्ही आता घर, व्यवसाय हे सगळं सांभाळताय, तर हे सांभाळताना मॅनेजमेंट वेगळं शिकण्याची काही आवश्यकताच नाही. तर व्यवसायामध्ये हेच मॅनेजमेंट तुम्हाला उपयोगाला येतंय असा अनुभव तुमचा काही आहे का?
हो, नक्कीच येतं. कारण बेसिक भारतीय घरातले जे संस्कार असतात, की जे साधारणपणे आपल्या धार्मिक उत्सवांशी रिलेटेड असतात. म्हणजे मुख्यतः स्त्रीसाठी, की स्वयंपाकघर मॅनेजमेंट किंवा इतर गोष्टी. तर ती बरोबर त्या त्या ऋतूत काय अवेलेबल होणार आहे किंवा काय कशाची कमतरता आपोआप निर्माण होणार आहे, त्याप्रमाणे ते सण, उत्सव किंवा एकंदरीतच खाद्य संस्कृती आपली, ती त्याला बरोबर मॅच करून घेतलेली आहे. त्याच्यामुळे ते म्हणजे काय भारतीय स्त्रीला ते बाळकडूच असतं, की कुठच्या सीझनमध्ये तू काय बनवायचं आहेस. एक अतिशय व्यवस्थित गाईडलाईन उपलब्ध आहे त्या बाबतीत आपल्याला आणि ती फॉलो करत गेलं, त्याच्यात काळानुरूप थोडे-थोडे बदल होतात, त्याच्याबद्दल काही हेच नव्हे. पण ती फॉलो करून गेलं तर तुम्हाला अतिशय चांगलं मॅनेजमेंट त्याच्यातनं जमून जातं.
करतायत. आत्मनिर्भर भारत ही एक संकल्पना अशीच आपल्या केंद्र सरकारने पुढे आणली आहे आणि आपण आत्मनिर्भर व्हावं, तर यासाठी प्रयत्न होत आहेत सर्व स्तरावरती.
हो.
तर आत्मनिर्भर भारत ही संकल्पना तुम्ही तुमच्या व्यवसायात कशी वापरता? किंवा त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आत्मनिर्भर भारत बेसिक ती एक स्त्री जर आत्मनिर्भर झाली, तर ती बरोबर आपल्या कुटुंबाला घेऊनही आपोआप ते कुटुंब पण आत्मनिर्भर होत जातं. म्हणजे नवरा पहिल्यापासून आपल्या संस्कृतीत तो एक अर्निंग पॉइंट एक खूप मोठा मोठा बॅकबोन सपोर्ट तो असतोच कुटुंबाचा. पण ती स्त्री पण त्याला सपोर्ट करायला खूप जास्ती प्रमाणात हे असते, म्हणजे पाठीशी असते त्याच्या. ती जर फ्रंट साइडला आली तर ते कुटुंब आपोआपच जास्ती चांगल्या प्रकारे आत्मनिर्भर होतं. एकदा कुटुंब आत्मनिर्भर झालं की आपोआपच समाजही त्या दृष्टीने आपोआप पुढे जाईल आणि राष्ट्रही जाईल. सो ती एक खूप चांगली संकल्पना आली आहे आणि बँक किंवा बाकीच्या आर्थिक सल्ला देणारे किंवा मदत करणाऱ्या इन्स्टिट्यूट आहेत, त्या स्त्रियांना खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट करतायत या बाबतीत.
माझ्या भारतातल्या कंपन्या आहेत किंवा परदेशातल्या कंपन्या आहेत, या सगळ्या कंपन्या आणि त्यांचे प्रॉडक्ट्स हे तुम्ही बघता किंवा त्याच्याबरोबर डील करता.
हो. हो. हो.
तर ह्यामध्ये तुम्हाला भारतातल्या काही ध्येयधोरणं आहेत व्यवसायाशी संबंधित आणि परदेशातली जी काही ध्येयधोरणं व्यवसायाशी संबंधित आहेत, याबद्दल काय वाटतं?
हो.
म्हणजे काय बदल व्हावे किंवा काय पॉझिटिव्ह निगेटिव्ह आहे, याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
ऑनलाईनचं जे मार्केट झपाट्याने सगळ्या क्षेत्रांवरती आक्रमण करतंय, जे परदेशी जास्ती हे होतंय. तर बेसिकली माझ्या मुलाची पिढी म्हणजे जी आता 20 वर्षाच्या आसपासची आहे, ही पिढी त्या ऑनलाईन मार्केटमध्ये खूप जास्ती इन्व्हॉल्व्ह होते. त्याच्यामुळे जो लोकल डीलर असतो की जो रोज तुम्हाला भेटतो, की म्हणजे तुमच्याशी कनेक्ट तो रोज असतो खरं तर, अगदी ग्रोसरी शॉपवाल्यापासून फूडमार्ट पर्यंत किंवा आमच्यासारखे इलेक्ट्रॉनिक्स शॉपवाले सुद्धा, हे कुठेतरी हा कोणाचा तरी काका, कोणाचा तरी मामा किंवा असं लोकल जे आपलं म्हणजे फॅमिली रिलेशन जे आपण म्हणतो असे असतात. की मुलं खूप ऑनलाईनच्या ह्याच्यात जातात, प्रॉडक्ट चांगली असतात, प्राइस कम्पॅरिझनही असतं, पण त्याच्या पुढे जेव्हा सर्व्हिसची वेळ येते तेव्हा खूप मोठा फटका किमान आमच्या इलेक्ट्रॉनिक्स बिझनेसमध्ये तरी बसतो, जेव्हा त्या प्रॉडक्टला सर्व्हिसची वेळ येते. सो ऑनलाईन करा तुम्ही, त्याच्याबद्दल म्हणणं नव्हे, पण लोकल जे डीलर असतात जे तुम्हाला वर्षानुवर्ष सर्व्हिस देत आलेत आणि ह्याच्या पुढेही देत राहतील, तर त्यांनाही थोडं सपोर्ट करा.
या व्यवसायाच्या प्रवासामध्ये जनता सहकारी बँकेची साथ कशी मिळाली?
खूपच चांगली साथ त्यांनी दिली. 98 साली जेव्हा माझ्या उद्योगाचं माझ्या नावाने रजिस्ट्रेशन झालं, त्याच्या अगोदरपासूनही मिस्टरांचं आणि जनता सहकारी बँकेचं हे होतं. हळूहळू जशी व्यवसायाची गरज वाढत गेली तसं तसं सेव्हिंग अकाउंट, मग करंट अकाउंट, आता CC account आहे. आमच्या दोघांचंही CC account वेगवेगळं आहे. जनता सहकारी बँकेने वेळोवेळी आम्हाला कर्ज पुरवठा ज्या त्या वेळची जी ती गरज असेल त्याप्रमाणे, कारण थोडासा आमचा बिझनेस सीझनल असतो, म्हणजे साधारण जून जुलैमध्ये, श्रावणामध्ये, म्हणजे मराठी महिन्याच्या प्रमाणे श्रावणा म्हणजे जुलैच्या सुमारास सीझन जास्ती सुरू होतो, तो दिवाळी किंवा डिसेंबर पर्यंत त्याचा रेशो खूप जास्ती असतो आणि मग परत पुढचे 4 महिने तो थोडासा ड्रॉप पोझिशनला येतो, परत पाडवा सुरू झाला की पुन्हा त्याचं हे बदलतं. तर ह्या व्हेरिएशन्समध्ये जनता सहकारी बँकेने आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट केला.
एक उद्योजक म्हणून स्मॉल स्केल इंडस्ट्रीमध्ये येऊ इच्छिणाऱ्या ज्या आपल्या महिला आहेत, मुली आहेत किंवा युवा वर्ग आहे, यांना आपण काय सांगाल?
जे काय तुम्ही करणार आहात स्मॉल स्केल इंडस्ट्री म्हणून, ते पहिलं स्वतः शिका. म्हणजे माझे सासरे सांगायचे, जेव्हा मी ह्याची सुरुवात केली तेव्हा बॉक्स टीव्ही होते, तर ते सांगायचे तो टीव्ही तुला रिपेअर नाही करता आला तरी चालेल, पण त्याच्या आतमध्ये जे काही पार्ट आहेत ते तुला माहिती असायला हवेत की हा पार्ट गेल्यानंतर टीव्हीचं हे हे होणार आहे किंवा हा पार्ट गेल्यानंतर टीव्ही अशा प्रकारे बंद पडणार आहे. ह्याची तुला प्रत्यक्ष जाऊन रिपेअर करायची काही गरज नाही, पण हे तुला माहिती हवं का तर तो येणारा टेक्निशियन काय करतोय हे तुला कळायला हवं. कारण ऍज अ मालक किंवा कस्टमरला तू फेस करणार आहेस समोरून. तर जे कोणी नवीन व्यवसाय सुरू करणार असतील त्याच्या ह्या बेसिक जे फ्रेमवर्क आहे की आपण कशासाठी व्यवसाय करतोय आणि काय व्यवसाय करतोय. नुसते तुमच्याकडे पैसे असून किंवा तुम्हाला बँकेचा सपोर्ट खूप चांगला आहे ह्याने तुमचा धंदा ग्रो होणार नाहीये. तुम्ही धंदा सुरू कराल, चालेलही तो, पण कस्टमर रिलेशन आणि तुम्ही जे काय करताय ह्याची तुम्हाला जर पूर्ण माहिती असेल तर तो अधिक चांगल्या प्रकारे तुम्ही करू शकाल. तर बेसिकली ते पहिलं शिका, समजून घ्या आणि मग ते वाढवा.
यासाठी तुम्ही नवीन पिढीला काय सांगाल, की त्यांनी कसा न्यूनगंड न बाळगता व्यवसायात यावं आणि उद्योग करावा, यासाठी काय सांगाल?
व्यवसाय करायचा असेल तुम्हाला तर न्यूनगंड बाळगू नका. सगळ्या प्रकारची कामं सुरुवातीच्या दिवसात पहिली 5 वर्ष वगैरे तरी सगळ्या प्रकारची कामं, म्हणजे दुकानाचं शटर जर मी ओपन केलं तर ते शटर ओपन करून सकाळचा पहिला केर काढून थोडंसं कस्टमर आलंय त्याला बघून माझे अकाउंट्स, हे सगळं मला थोडं थोडं आलं पाहिजे. असं मी म्हणतच नाही की आता तो IT engineer तो मुलगा समजा आहे तर त्याला अकाउंट्सचं सगळं 100% कळेल, नाही कळणार. पण मी माल किती किमतीला घेतलाय आणि मी तो किती किमतीला विकतोय ही बेसिक गोष्ट, आणि ती जी मधली टाइम गॅप आहे त्याच्यात माझे बाकीचे खर्च काय काय झालेत, ह्या बेसिक गोष्टी तरी त्याला आल्या पाहिजेत. तर व्यवसाय सुरू करण्यापूर्वी थोडंसं शिका, थोडं लक्ष द्या, दुसरीकडे कोण काय करतंय ह्याच्याकडे लक्ष द्या, आपल्या स्वतःच्या ठिकाणी पण लक्ष द्या, आणि मग ते आपोआप एकदा तुम्ही त्याच्या फ्लोमध्ये आलात की ते तुम्हाला आपोआप समजत जातं आणि मग त्याप्रमाणे ऍडजस्टमेंट पण होतात, तुम्हाला आपोआप ग्रो पण होता तुम्ही, तुमचा धंदा वाढतो, सगळं होतं. पण हे सुरुवातीच्या दिवसात सगळं स्वतःला करायला लागणार आहे हे बेसिकली समजून घ्या स्वतः.
खूप छान वाटलं.
Thank you.
बँकेतर्फे खूप शुभेच्छा. तुमचा व्यवसाय असाच पुढे वाढत राहो यासाठी मनापासून शुभेच्छा.
हो,
धन्यवाद.
thank you.
यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे. उदात्त हेतू पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multistate scheduled bank.